वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे स्वच्छता ठेवणे ही आरोग्याची पहिली पायरी. मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि महावीर सेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक येथील वॉटर ग्रेस प्रोडक्ट लिमिटेडचे स्वच्छता कर्मचारी यांना हँडग्लोव्ज आणि मास्क वाटप करण्यात आले. नाशिकमधील मनुमानसी संस्था आणि महावीर सेवा फाउंडेशन या दोन्ही सामाजिक संस्थेच्या माध्यमातून महानगरपालिकेचे पंच्याहत्तर वॉटर ग्रेसचे स्वच्छता कर्मचारी वर्गाला आज दुपारी एक वाजता मास्क आणि हँडग्लोव्ज वाटप करण्यात आले. हा उपक्रम करण्यामागचा दोन्ही संस्थांचे प्रमुख उद्दिष्ट असे की स्वच्छता दूत हे आपल्या आरोग्याची पर्वा न करता गंगेकाठी स्वच्छता ठेवण्याचे कार्य मन लावून करत असतात. पावसाळ्यात तर अधिक स्वच्छता ठेवावी लागते. त्यांची प्राथमिक गरज लक्षात घेऊन आणि त्यांच्या आरोग्याची सुरक्षा लक्षात घेऊन हा उपक्रम दुतोंड्या मारुती गंगा गोदावरी नदीच्या काठावर करण्यात आला. यावेळी मनुमानसी संस्थेच्या संस्थापिका मेघा शिंपी यांनी नगरपालिकेचे विभागीय स्वच्छता निरीक्षक दराडे सर यांचा सत्कार केला. तसेच महावीर सेवा फाउंडेशनचे आशिष नहार यांनी नगरपालिकेचे विभागीय आयुक्त हरिश्चंद्र सरांचा सत्कार केला. Supervisor Naikwade sir, Anil sir, Sable sir, Salve sir आणि अनेक नगरपालिकेचे मान्यवर उपस्थित होते. विशेष सहकार्य संजय कानडे सर यांनी केले. महावीर इंटरनॅशनलचे अध्यक्ष अनिल नहार सर, मयूर भंडारी, कुणाल पारख, मोहित टाटिया, उपाध्यक्ष दिलीप टाटिया आणि मनुमानसी संस्थेच्या संस्थापिका मेघा शिंपी, कार्याध्यक्ष मीरा आवारे, कविता गायके, लीना गिरमे आणि शोभा सावंत हे उपस्थित होते. सौ मेघा शिंपी यांनी उपस्थितांचे आभार मानले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.